जय सद्गुरू. मी सुमन गणपतराव ताटे, मुक्काम पोस्ट वेणेगाव, तालुका सातारा, जिल्हा सातारा, वय छप्पन्न वर्ष. मनाचे श्लोक ही स्पर्धा Anuradha Rajadhyaksha यांनी खूप छान राबवली आहे. त्याच्यामुळं आता आपले मनाचे श्लोक जागतिक स्तरावरती पोहोचलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मला भाग घ्यायला मिळतो, याचा खूप आनंद होत आहे मला. तर मनाचे श्लोक दोनशे पाच आहेत आणि दोनशे पाचच्या दोनशे पाच सगळे श्लोक एकापेक्षा एक खूप छान आहेत. म्हणजे सर्वच श्लोक आहेत, खूप छान आहेत. त्यातीलच एक श्लोक नंबर तीनचा श्लोक मी थोडंफार अनुराधाताईंचं अनुकरण करत आहे, तर त्याच्याबद्दल मी जरा थोडंसं माझं सांगत आहे. तो श्लोक असा आहे: प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. तर हा श्लोक असा आहे की आपल्या जर चिंतनात राम सतत असेल तर सहजच आपण झोपेतून उठल्यानंतर आपल्या जिभेवरती राम हा शब्द आलाच पाहिजे. राम नामामध्ये एवढी ताकद आहे की एका रामाच्या नावामुळे तो दगडसुद्धा पाण्यावरती तरंगलेला होता आणि आपली वानरसेना लंकेत गेलेली होती रामाची. तर रामाचे नाव घेत घेतल्यामुळे वाल्याचा सुद्धा वाल्या कोळी झाला होता. एवढी रामाच्या ह्याच्यात आहे. आणि सकाळी उठल्याबरोबर आपण जर राम हा नाव घेतलं तर आपला पूर्ण दिवस हा चांगला जाणार आहे. म्हणून प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वधावा. वैखरीतून अगोदर हा शब्द राम हा शब्द आला पाहिजे. आपलं आचरण आणि एकदम वागणं, चालणं, बोलणं हे सगळं आपलं व्यवस्थितच पाहिजे. रामासारखा एकदम सत्पुरुष हा याचं आपल्याला आदर्श ठेवला पाहिजे आणि त्याचा आदर्श, त्यांचं अनुकरण करूनच आपण दिवस आपला घालवला पाहिजे. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जर आपण स प्रभाते मनी राम चिंती जावा, सकाळी रामाचा स रामाचे नाव घेतलं आपण सकाळी सकाळी आणि आपण रामाचे अनुकरण केलं, एक आदर्श पुरुष कसा होता ह्याच्याबद्दल जर आपण हे केलं तर आपल्याला आपला दिवस चांगलाच जाईल. म्हणून जगी तोची तो मानवी धन्य होतो. म्हणून तोच मानव धन्य होणार आहे ज्याच्या जिभेवरती रामाचं नाव असेल आणि त्यांचा आदर्श समोर ठेवूनच वागणूक येईल. नेहमी सद्विचाराने राहावे, सद्बुद्धी देव चांगलीच देणार आहे आपल्याला. जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ.